नमस्कार, मी Megha Shaha. तुम्ही जर आरोग्याची काळजी घेणारे असाल तर आपण एकत्र काम करू शकतो. मानसिक आणि शारीरिक आजारांवरती नियंत्रण मिळवून आपण एक निरोगी समुदाय तयार करू शकतो. मी NF सेंटरची संस्थापक, जे की एक वेलनेस सेंटर आहे. या क्षेत्रात मला 15 वर्षापेक्षा जास्त अनुभव आहे. या प्रवासात मला असे जाणवले की मूळ कारणांवरती काम करून आजारांना औषधाशिवाय नियंत्रण मिळवू शकते. At every pill there is ill. प्रत्येक गोळीमागे, औषधामागे एक आजार दडलेला असतो. त्यामुळे फक्त जीवनशैलीमध्ये थोडासा बदल करून, योग्य आहार आणि व्यायाम करून आपण नैसर्गिकरित्या आजारांवरती नियंत्रण मिळवू शकतो. यासाठी मला माझ्या गुरूंच्या मार्गदर्शनामुळे आत्मविश्वास मिळाला आणि मी स्वतःला आणि तुम्हाला मदत करू शकते. त्यामुळे तुम्ही जर निरोगी राहण्यासाठी वाटचाल करत असाल तर तुमच्या निरोगी जीवनासाठी आपण पुढचे पाऊल टाकूयात. Thank you.